सुरुवात आपण ठाकरे बंधूंपासून करूया, कारण या निवडणुकीचा सगळ्यात जास्त चर्चेला आलेला मुद्दा जो होता तो मला वाटतं ठाकरे बंधूंचा होता. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आपण जेव्हा असं म्हणतोय की उद्धव ठाकरेंनी त्यांची जमीन वाचवली, तर त्याच्यामध्ये शिवसेनेचं असं जर म्हटलं तर ते चुकीचं ठरेल का की शिवसेनेकडे ती सिस्टीम मुंबईमध्ये अजूनही शाबूत आहे काही मोठ्या प्रमाणामध्ये, बाहेर ती कदाचित विखुरलेली असेल पण तरी मुंबईमध्ये अजून त्यांची सिस्टीम शाबूत आहे. पण राज ठाकरे जर बरोबर नसते तर हा परफॉर्मन्स त्यांना परत रिपीट करता आला असता का, म्हणजे किंवा अशा पद्धतीचा परफॉर्मन्स घेता आला असता का?
<clears throat> शिवसेनेचा आपण जर उद्धव ठाकरेंचा बघितला आपण तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी प्रचाराच्या वेळेमध्येच त्यांनी एक सभा जरी मुंबईत घेतलेली असली तरी त्यांनी शाखा भेटींवर जोर दिलेला होता. त्यांनी भलेही छोट्या छोट्या कॉर्नर सभा घेतलेल्या असतील, मात्र ते शाखा भेटींवर ते जात होते. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी शेवटच्या दिवशी रॅली वगैरे काढून प्रचार करण्याचा प्रयत्न केलेला होता. पण आपण जसे जर चर्चा करत होतो की भाजपला मुंबईमध्ये 43% वोट शेअर मिळालेला आहे जवळपास, आणि आपण जर शिवसेना हां 41% शिवसेना मनसे
41% भाजप आणि शिंदे मिळून.
भाजपचा तो फक्त विजयी उमेदवार आहे.
विजयी उमेदवारांचा 41%, त्यात मग आपण सेम ते जर विजयी उमेदवारांचा शिवसेना मनसे प्लस काँग्रेस असं तिघांचं मिळून जर तेही केलं तर तो जवळपास 39% जातो. तर मला असं वाटतं की इकडे ठाकरेंमध्ये दोघांनी आता ती नंतर चर्चा सुरू झाली की राज ठाकरे सोबत आल्यामुळे उद्धव ठाकरेंना जास्त फायदा झालेला असावा म्हणून, कारण त्यांच्या जास्त जागा आल्या तर राज ठाकरेंच्या 6 जागा आलेल्या आहेत.
पण असं झालंय असं वाटतं का?
पण मला नाही वाटत तसं की कदाचित तसं झालेलं असावं, कारण तसं जर असतं तर राज ठाकरेंची जवळपास त्यांना 8% मतं पडलेली, जी मागच्या वेळेस त्यांना 9%च्या आसपास मतं पडलेली होती, त्यांचा एकच उमेदवार कमी झालेला आहे. तर हा एक होऊ शकलं असतं की कदाचित राज ठाकरेंचे उमेदवार आणखी जास्त निवडून येऊ शकले असते जर त्यांच्यामध्ये. पण मला असं वाटतं की ते उमेदवारांपेक्षा मतदारांचा तो कौल असावा, कारण जरी ठाकरेंना मधल्या काळात जसं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पडझड सुरू होती तसे इकडे त्यांचे नगरसेवक शिंदेकडे गेले होते. 55-60 नगरसेवक त्यांचे जे होते, जे 2017मध्ये आलेले होते ते जाऊनही जर मतदार उद्धव ठाकरेंसोबत राहत आहेत, त्याचा अर्थ असा आहे की ठाकरेंचा अजूनही बेस इथे मतदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये अजूनही तो मुंबईमध्ये दिसतोय. तर त्याला आपण मतदारांच्या अँगलने जर बघितलं तर मग कदाचित असंही होऊ शकतं की त्यांनी उद्धव ठाकरेंना स्वीकारलं आणि राज ठाकरेंना ऐवजी त्यांनी दुसरा पर्याय शोधलेला असावा तिथं, की तिथं भाजप असेल किंवा एकनाथ शिंदेच्या असतील, तसं त्यांनी काही पर्याय शोधलेला आहे, ते असं एकंदरीत ते चित्र दिसतंय मला.
पण एक मी काही सर्वे बघितलेले होते आणि त्यातले काही सर्वे आपण मुंबई तकवरती केले पण होते.
युतीचा निर्णय व्हायच्या आधी आणि सभा व्हायच्या आधी, म्हणजे नाशिकमध्ये सभा सुरू झाली त्याच्या आधीचं मराठी मतांचं पोलरायझेशन किंवा मराठी मतांचं एकत्र येणं ही प्रक्रिया आणि सभांच्या नंतर एकत्र यायची प्रक्रिया याच्यामध्ये खूप फरक आपल्याला बघायला मिळतो. त्या सभांमधनं जे वातावरण निर्माण झालं याला सुद्धा मला नाही वाटत की त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येऊ शकेल त्याच्यामध्ये.
नाही, वातावरण तर निर्माण झालं, पण ह्याच्यामध्ये ना अजून एक मुद्दा आणायला पाहिजे, ज्याच्यामध्ये काँग्रेसचे पण आपण सीट्स बघायला पाहिजे. जे तुम्ही म्हणताय की 4 ठिकाणी किंवा पॉकेट्समध्ये काँग्रेस निवडून आला, ह्याचा विचार ठाकरे बंधूंनी केला असता किंवा काँग्रेस आणि ठाकरे बंधू एकत्र आले असते तर आत्ता वेगळं काहीतरी चित्र दिसलं असतं. जर 40 ते 45 प्रभागांमध्ये जर आपण निकाल बघितला तर काँग्रेस आणि UBT मध्ये झालेले आहेत लढती. जर ते एकत्र असते तर आज 30 ते 40 सीट्स वाढल्या असत्या, ही यांची जर एकत्र युती असती तर. याचा सुद्धा विचार कुठेतरी करायला पाहिजे होता. ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत की मराठी माणसं एकत्र झाली किंवा दोन भावांमध्ये,
पण वातावरण निर्मिती कोणामुळे झाली ही अचानक कशी? आधी सुरुवातीच्या कुठल्याही रिपोर्ट्समध्ये असं दिसत नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात पोलरायझेशन होऊ शकतं. अनेक ठिकाणी हेही दिसत होतं की कदाचित मतांमध्ये फूट पडू शकते. हे पण एक कारण त्याच्यामध्ये असावं ना कुठेतरी.
मला असं वाटतं तुम्ही जे वातावरण निर्मितीचा विषय बोलतायत ना, ते की लोकच वाट बघत होते की हे काहीतरी प्रचारात उतरतील म्हणून.
हां हां
9 जानेवारीची त्यांची जी नाशिकची सभा झाली, त्या नाशिकच्या सभेलाही सुरुवातीला ज्यावेळेस अनुजा आणि हर्षदा तिकडे ग्राउंडवर होते तर असं वाटत होतं की मैदान भरते की नाही म्हणून, पण नंतरच्या एक तासामध्ये एकदम ते मैदान वगैरे भरलं, सगळे तिकडे ट्रॅफिक जाम वगैरे अशा गोष्टी आल्यात.
हां हम्म
तर ते असं वाटतं की त्यांची ती एक सभा नाशिकची, त्याच्यानंतरचं त्यांचं लोकांना ते वाटलं की हां ठीक आहे आता हे काहीतरी करतायत, किंवा मग त्यांच्या बोलण्यातून काहीतरी त्यांना जाणवलं की आपण यांना मतं देऊ शकतो वगैरे असं.
हम्म हम्म
वातावरण त्या सभेमध्ये त्यांनी बोलले, ते नाशिक आणि या सगळ्याबद्दल बोलले, पण खऱ्या अर्थानं त्यांची जी लढाई मुंबईची होती ना, तर त्यांची बेसिक इथं 11 तारखेला जी सभा झाली त्या सभेमध्येच वातावरण झालं.
हम्म
राज ठाकरेंनी जो मॅप दाखवला, राज ठाकरेंनी जे भाषण केलं, राज ठाकरेंचं भाषण चालू असताना जी शांतता होती, तो मॅप जो 4 मिनिटाचा चालत राहिला आणि तो मॅप काउंटर करण्यासाठी दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीसांना अदानींसोबतचे सगळ्यांचे फोटो घेऊन यावं लागलं, तिथं राज ठाकरेंचा एक व्हिडिओ दाखवावा लागला.
हम्म हम्म
म्हणजे त्याचा इम्पॅक्ट किती तळापर्यंत गेलेला होता राज ठाकरेंच्या भाषणाचा. त्या दिवशीचं उद्धव ठाकरेंचं भाषण हे काही फार प्रभावशाली भाषण नव्हतं.
हम्म
आदित्य ठाकरेंचं प्रभावशाली भाषण होतं मुंबईसाठीचं.
हम्म
पण तुम्हाला त्या बाजूला म्हणजे तुमची मतं ज्याला वाढवायची असतात, तुम्हाला ज्या वेळेला त्याच्यामध्ये प्लस पॉईंट करायचा असतो, त्याच्यासाठी जो एक खंबीर अँकर लागतो ना तो जमिनीमध्ये, तर तो राज ठाकरेंनी दिला होता की मराठी माणूस या अँकरला सोडणार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये, हा जो नांगर आहे त्याला सोडणार नाही, याला धरून तो शेवटपर्यंत राहील.
हम्म
मग मराठी माणसाचं MMR पर्यंतचं कसं बाहेर तो फेकला जाऊ शकतो, इथून कसं धारावीनंतरचं एअरपोर्ट धोक्यात येऊ शकतं, ते पण जाऊ शकतं. आणि तो मॅप जे सांगत होता ना, महाराष्ट्रामध्ये एवढे प्रकल्प लोक म्हणत होते की बाकीच्यांना मिळाले नाहीत का, बाकीच्यांना इतके 10 वर्षात एवढे मिळाले का, हा जो प्रश्न होता. तुम्हाला लाईट बिल, मग तुमचं काय तुमच्याकडे येणारे सगळे जवळपास तुमच्या आस्थापना त्या ताब्यात जायला लागल्या, एअरपोर्ट असेल, पोर्ट असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, तर त्याचा जो इम्पॅक्ट होता ना तो शेवटपर्यंत राहिला. मला असं वाटतं ती गेम चेंजर गोष्ट होती मुंबईच्या इलेक्शनमधली. राज ठाकरेंनी तो इम्पॅक्ट सोडला आणि मग मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या केडरला त्याचं एक उत्तर दिलं की हे काही इथं होत नाहीये, सगळ्या देशभर होतंय आणि आपणच करत नाही आहोत, तर हे सगळे सीएम करतायत, सगळे बिगर काँग्रेसचे सीएम करतायत आणि ते त्याचं उत्तर ठरलं. ज्यांना या बाजूला उभं राहायचं होतं त्यांच्यासाठी हा भाग होता, ज्यांना त्या बाजूला उभं राहण्यासाठी कारण हवं होतं तर त्यांच्यासाठी तो, त्या मतदारांसाठी तो भाग ठरला. मला असं वाटतं की दोन्ही भाषणं, मुख्यमंत्र्यांचं दुसऱ्या दिवशीचं भाषण आणि आदल्या दिवशीचं राज ठाकरेंचं भाषण, हेच या इलेक्शनमधले USP होते, टर्निंग पॉईंट होते.
अनुजा, तू त्या भाषणाच्या इकडे होतीस म्हणून मला त्याच्याबद्दल विचारायचं की त्या भाषणाचा इम्पॅक्ट झाला, परफॉर्मन्समध्ये इम्पॅक्ट झाला असं वाटतं का? त्याचा फायदा UBTला अशा करता पण घेत, कारण त्यांचे 10 आमदार आणि त्यांच्याकडे ते कॅडर त्या पद्धतीने तयार होतं, पण त्या भाषणामुळे वातावरण फिरलं म्हणण्यापेक्षा त्या वातावरण निर्मिती झाली असं आपण म्हणू शकतो का त्याच्यामध्ये, असं वाटतं?
वातावरण निर्मिती 100% झाली किंवा एक मुद्दा होता तो आणखीन पिकअप झाला तर तो त्या भाषणामुळे किंवा त्या प्रेझेंटेशनमुळे किंवा त्या मुद्द्यामुळे जास्त झाला. आतापर्यंत म्हणजे त्यावेळेसपर्यंत जास्त असं दिसून येत होतं की ही फक्त ठाकरेंच्या अस्तित्वाची लढाई आहे किंवा हे ठाकरेंचे पक्ष धोक्यात आलेले आहेत म्हणून ही लढाई आहे किंवा हे फक्त भावनिक खेळतायत, हे जे सीमित ठेवण्यात आलेलं होतं त्या दोघांच्या युतीचं कारण, ते जास्त त्याची व्याप्ती जी आहे ती वाढली या दृष्टीने की हा आमचा मुद्दा नाहीये, हा तुमचा मुद्दा आहे, बघा इथे कशा पद्धतीने आपली जमीन ही कॅप्चर केली जाऊ शकते किंवा आपला प्रांत जो आहे तो दुसऱ्या प्रांतासोबत जोडला जाऊ शकतो. हे जेव्हा एक काहीतरी प्रॅक्टिकल किंवा रियालिटी बेस्ड काहीतरी गोष्टी दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता, त्याच्यामुळे ते वातावरण निर्मिती जाऊन सुद्धा जो मतदार कदाचित फ्लोटिंग असेल आणि अशा पद्धतीने विचार करत असेल की हा हे त्यांचा प्रश्न आहे, हा त्यांचा आहे, मी त्यांच्यासाठी मी का करू मतदान, असे जे विचार करणारे होते ते कदाचित या मुद्द्यामुळे तिकडे वळलेले असू शकतात. आणि दुसरं, जसं आपण त्यावेळेला पण म्हणत होतो की म्हणजे आज जो महायुतीचा परफॉर्मन्स आहे त्याच्यामध्ये शिवसेना ही फक्त 29 पुरता सीमित जरी असली तरी तिला तुम्ही झिडकारू नाही शकत, कारण तिच्याशिवाय भाजप बहुमतापर्यंत पोहोचलेली नाहीये. त्याच पद्धतीने राज ठाकरेंचे नंबर हे जरी 6च्या घरात असले तरी सुद्धा त्याचा उद्धव ठाकरेंना खूप चांगल्या पद्धतीने फायदा झालेला आहे. ती मराठी मतं सगळ्या मराठी पॉकेट्समध्ये जी कन्सॉलिडेट झाली, खास करून हा पट्टा सगळा
दादर, माहीम, वरळी, शिवडी वगैरे सगळा,
मध्य मुंबईतला, दक्षिण मुंबई आणि मध्य मुंबईतला हा जो सगळा पट्टा आहे हा राज ठाकरे सोबत असल्यामुळेच त्यांच्या सोबत आलेला आहे. अदरवाईज तिथे मतांचं विभाजन होऊ शकलं असतं. शिंदेच्या शिवसेनेकडनं आकडे जाहीर करण्यात आलेले आहेत की ह्याच पट्ट्यामध्ये काही ठिकाणी 14, काही ठिकाणी 48, काही ठिकाणी 300, 600 मतांनी त्यांचे पराभव झालेले आहेत. ते का झाले? कारण की हे दोघं एकत्र होते. अदरवाईज त्या दोघांमध्ये ही मतं इकडे आली असती तर शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार इकडनं जिंकू सुद्धा शकले असते. सो हा फायदा आहे. मला असं वाटतं तो फक्त नंबर्समध्ये न पाहता दोघं एकत्र आल्याचा त्यांना फायदा झालेला आहे. पण मला त्याच्यामध्ये एक आणखीन आकडेवारी ठेवायची ज्याच्याबद्दल आपण मागे सुद्धा बोललेलो होतो, मतांच्या टक्केवारीबद्दल, की ही ठाकरेंसाठी किती धोक्याची घंटा आहे. की मुंबईमधले आपण जर पॉकेट्स पाहिले तर त्या ठिकाणी दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मतांचे हा, म्हणजे ह्या पॉकेट्समध्येच हे सगळे मराठी बहुल भाग येतात.
तू लोकसभा मतदारसंघ हा.
तिकडे तुम्ही बघा की जरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे 27 आणि 25% त्यांना मतं पडलेली असली तरी सुद्धा भाजपला सुद्धा 24% घरामध्ये मतं पडलेली आहेत. सो असं नाहीये की भाजप खूप मागे आहे, भाजप रिकव्हर करते.
हा.
अर्थात ती रिकव्हरी त्यांची पुढच्या वेळेला आणखीन भरून निघेल किंवा ते आणखीन पुढे जातील आणि उद्धव ठाकरेंचा मतदार जो आहे तो फक्त मराठीच्या मुद्द्यावर इथे मायनॉरिटीमध्ये जात चाललेला असल्यामुळे कदाचित तो मागे पडू शकतो. आता हेच जर तुम्ही अमराठीवाले मतदारसंघ पाहिले, जसं की उत्तर मुंबई, त्या ठिकाणचा फरक बघा की जिकडे कोर भाजपचे मतदार आहेत ते 42% घरात आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ते केवळ 20% घरात आहेत. सो ज्या ठिकाणी भाजपचे मतदार मोठ्या संख्येने आहेत त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या मतदारांमध्ये जवळपास हा 22% गॅप आपल्याला पाहायला मिळतो आणि ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचे मतदार आहेत त्या ठिकाणी भाजप आणि उद्धव ठाकरेंच्या मतदारांमध्ये केवळ 3% गॅप आहे. सो ही ठाकरेंसाठी धोक्याची घंटा आहे. त्यांनी मराठीच्या पलीकडे जाऊन सुद्धा आता राजकारणाची व्याप्ती वाढवली नाही. जसं मगाशी अभिजित सर म्हणाले की आदित्य ठाकरेंचं भाषण का प्रभावशाली होतं, कारण त्याच्यामध्ये मराठीचा मुद्दाच नव्हता, त्याच्यामध्ये मुंबईतले वेगवेगळे मुद्दे होते. ते जर मुद्दे त्यांना आणखीन आता पुढे रेटावे लागते.
पण ही तारेवरची कसरत आहे ना. तुम्ही एका बाजूला raj thackeray बोलता बोलता त्या दिवशी पटकन बोलून गेले, बजाव पुंगी हटाव लुंगी. दक्षिणात्यंबरोबर कुठे त्या संघर्ष होता त्यांचं, तर गुजराती समाज आणि ह्याच्याबद्दल ते आतापर्यंत बोलत होते, म्हणजे कबूतर असतील किंवा बाकी इतर गोष्टी असतील. त्याच्यामुळे एक पूर्णच्या पूर्ण एक ते पण एक पोलरायझेशन झालंच ना कुठे कुठे ना कुठेतरी त्याच्यामध्ये.
पण मगासपासून म्हणतो की वातावरण निर्मिती राज ठाकरेंनी केली वगैरे, पण ती 10 दिवसानंतर टिकली आहे का? म्हणजे कालचं जे काय झालंय कल्याण डोंबिवलीमध्ये, त्याच्यानंतर राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने, म्हणजे आपणच त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही भूमिका बदलतात वगैरे, त्यांनी वेगवेगळी उदाहरणं दिली होती की कशा पद्धतीने हे की इतर लोक इतर जणही भूमिका बदलतात.
मधल्या काळामध्ये याही बातम्या येत होत्या की उद्धव ठाकरे कदाचित घोषणा करतील भाजपला समर्थना संदर्भामध्ये.
हां, म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत येते, पण पुढाकार तर पहिली चाल तर राज ठाकरेंच्या मनसेकडनं झाली, त्यामुळे या सगळ्याबद्दल आहे.
हा म्हणजे
आणि राज ठाकरे ज्या पद्धतीने म्हणत होते की त्यांचं एक खूप भाषणातलं खूप चांगलं वाक्य आहे, मला ते नेहमी मी माझ्या ते कायम लक्षात राहतं, ते नेहमी म्हणतात की अरे तुम्हाला गृहीत धरतात. मग राज ठाकरेंनी आता जे केलंय कल्याण डोंबिवलीमध्ये ते काय झालंय? मग तुम्हा आम्हाला किंवा सामान्य मतदारांना गृहीत धरलं अक्षरशः, ज्यांच्या विरोधात तिथे जाऊन मतदान केलंय की आम्हाला शिंदे नको आहेत, आम्हाला भाजप नको आहे, आम्हाला मनसे हवी आहे, तीच मनसे जाऊन शिंदेच्या सोबत बसते. आणि इथे राज ठाकरे काय म्हणतात की हे ससाणे आहेत, राजाच्या हातावर बसलेले ससाणे आहेत. अरे तुम्ही तर मग त्या ससाण्यांच्या सोबत जाऊन बसल्यात आता. अशा पद्धतीने आता सगळं बघितलं गेलं तर राजकारण एकूण पूर्णपणे
पण तिकडे तिकडे एक बहिरी ससाणा आहे आणि एक गरुड आहे, असे दोघेही ससाणे नाही आहेत तिकडे, कारण त्यांच्यामध्ये पण आपापसात संघर्ष सुरू आहे कुठेतरी.
नाही नाही, राज ठाकरेंचं जे भाषण जे होतं ना,
म्हणजे त्यांच्या पद्धतीने बोलायचं, आपण काय त्यांना ससाणा किंवा गरुड काहीच म्हणत नाहीये.
ती त्यांचीच भाषा आहे.
नाही नाही, नाशकातल्या सभेत राज ठाकरे जे बोलले होते ना, असा काही चुकीचा कॅरम फुटलाय की कुठल्या सोंगट्या कुठल्या वकात तेच कळत नाही. तर हे सेम ते आता कल्याण डोंबिवलीमध्ये सुरू झालेलं आहे त्यांचं.
नाही तिथे तर कॅरम काय सगळंच अख्खा म्हणजे सोंगट्या पण फुटल्यात.
नाही, पण मला त्याच्यात एक काउंटर असा पण दिसतो की म्हणजे ह्या जे जे राज ठाकरे आपल्याच बहुतेक चावडीमध्ये सुद्धा म्हणालेले होते, महाचावडीमध्ये, की जर बाकीच्यांच्या भूमिका बदलल्या चालतात तर मग आम्ही का नाही, म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये आता किती काळ अपवाद राहणार, असं त्याच्यामध्ये एक त्यांचं वक्तव्य होतं. अर्थात याला काही समर्थन नाही. मी आजच एक छान कोट वाचलेला आहे, जसं आपल्याकडे म्हणतात की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, तसं आता मतदारांच्या शापाने काही नेता मरत नाही, हे दिसून आलेलं आहे. हा एक कोट आहे, कोणीतरी इंस्टाग्रामवर तो शेअर सुद्धा केलाय. तशा पद्धतीने एकदा मतदान झाल्यानंतर कोणी कोणाला आन्सरेबलच नाहीये, त्यामुळे कोणी काहीही करू शकतं, हे आपण 2019 नंतरच पाहत आलेलो आहोत. पण मूळ मुद्दा हा की मग याच्यामध्ये जसं भाजपने का चार गोष्टी केलेल्या आहेत तसंच आता मनसे आपल्याला करताना पाहायला मिळते. पण तिथे बऱ्याचदा मगाशी आपल्या चर्चेत मुद्दा आलेला होता त्या पद्धतीने की जवळपास 10 वर्षांपासून मनसेची लोक तिकडे विरोधी पक्षातच बसली असतील आणि आत्ताच्या घडीला विरोधी पक्षात बसलात तर माहितीये हे समोरचे फोडणार, त्यापेक्षा सत्तेसोबत जुळवून घ्या, किमान तुम्हाला
एवढी गॅरंटी आहे.
झालेलंच आहे ना तसं. त्यांचंच तर म्हणणं होतं की 15-15 कोटींच्या ऑफर आले एकेका घरामध्ये, हे raj thackeray जाहीर सभांमध्ये बोललेले होते ना, किंवा त्या पद्धतीच्या ऑफर्स येतात, नेते फोडले जात आहेत. हे कल्याण डोंबिवलीपासूनच तर सुरुवात झाली ना, शिवसेना भाजपमध्ये जो सगळा विस्तव तयार झाला.
कल्याण डोंबिवलीमध्ये लोकांकडे खूप पैसा आहे असं दिसतंय मला.
नाही, मग युती जुळूनच घ्यायचं होतं तर आधीच युती करायला हवी होती ना, भाजपसोबत आधीच युती करायची होती, शिंदे सेनेसोबत आधीच युती करायची. हे राऊत पण आज म्हणाले की जर तुम्हाला म्हणजे नंतरच युती करायची होती, आमच्यासोबत लढायचंच म्हणजे आमच्यासोबत जाऊन त्यांच्या विरोधात लढायचं नव्हतं, तुम्हाला युती करायची होती तर ती आधी युती करायची होती.
उद्या जर शिंदेना ड्रॉप करून उद्धव ठाकरेंना भाजपने ऑफर दिली तर तुला गॅरंटी आहे की उद्धव ठाकरे जाणार नाहीत?
गॅरंटी कोणाबद्दलच देता येणार नाहीये, पण असं आहे ना की एक प्रकारचं चित्र निर्माण केलं, एक प्रकारचं.
आपण जेव्हा या राजकारणाबद्दल चर्चा करतोय किंवा आपण कोणाबद्दल, माझं हे तर स्पष्ट हे म्हणणं मलाही असं पटतं ही गोष्ट की कॅरम जो काय फुटलाय त्यामुळे सोंगट्या ज्या पद्धतीने फिरतायत आजकाल त्याच्यामुळे कुठली एक सोंग आजच्या सध्याच्या कॅरममध्ये सगळ्यात मोठं काय झालंय ना की पांढरी काळी कुठलीच सोंगटी उरलेली नाही, सगळ्याच सोंगट्या काळ्या झाल्यात, कुठली लाल सोंगटी पण राहिलेली नाही आता, अशी परिस्थिती झाली.
पण एक प्रश्न आहे ना, तुम्ही पण मला असं वाटतं की ज्या ज्या पद्धतीनं raj thackeray बोलले त्या पद्धतीनं त्या सोंगट्या, तर तुमच्या सोंगट्या तुम्हाला सापडत नसतील तर मग कसं काय करणार? तर तुम्ही पण बघितलं ना, मग त्यांच्या एकूण ते जे म्हणत होते की विश्वासार्हता, raj thackeray क्रेडिबिलिटीवरती बोलत होते, तर मग त्यांची क्रेडिबिलिटी राहिली किंवा आता उद्धव ठाकरे क्रेडिबिलिटीवरती बोलतात, त्यांची क्रेडिबिलिटी राहिली आहे, किंवा काँग्रेस असेल बाकीचे लोक भाजपाने शिंदेंना काय म्हणताय की तुमची क्रेडिबिलिटी नाही आहे because तुम्ही कुठल्याही पद्धतीनं सत्तेसाठी तडजोडी करताय. मग आता तुम्हाला असं वाटतं का की क्रेडिबिलिटी यांची पण राहील?
नाही, कसं आहे ना, क्रेडिबिलिटी महाराष्ट्राच्या सध्याच्या पर्स्पेक्टिव्हमध्ये ना अशी रिलेटिव्ह झालेली आहे एकदम. म्हणजे आपण त्याचा बेस काय बघतोय त्याच्यानुसार आपण क्रेडिबिलिटी डिसाईड करतोय. कारण प्रत्येकाकडे आजकाल ही उदाहरणं आहेत की अरे तुम्ही पण असं केलं होतं, ही उदाहरणं प्रत्येकाकडे आहेत आजच्या परिस्थितीमध्ये. त्या उदाहरणाच्या त्यावेळेस तशा पद्धतीने का केलं ह्याचं जो व्यवस्थित उत्तर देऊ शकेल किंवा त्याचं स्पष्टीकरण व्यवस्थित देऊ शकेल. आपण लहानपणी संदर्भासहित स्पष्टीकरण नावाच्या पेपरमध्ये आपण लिहायचो, तर त्याचे संदर्भ बरोबर जुळवून टाकू शकत असेल तरच त्या क्रेडिबिलिटीला अर्थ उरलेला आहे. अदरवाईज आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही डिबेटमध्ये बघा ना, कुणालाही आपण विचारलं तर सांगतात अरे ह्यांनी पण असं केलं होतं ना पूर्वी.
किंवा आपण जेव्हा शिवसेना भाजपला विचारतो की अरे तुम्ही सत्तेमध्ये आहात विधानसभेमध्ये, मग इथे खालती का भांडताय, मग ते लगेच काँग्रेस NCPचं उदाहरण देतात. 15 वर्ष काँग्रेस NCP होती, ते कुठे एकत्र लढले महापालिकेच्या निवडणुका? आता ह्याला काही उत्तरं नाही आहेत, म्हणजे ह्याची उत्तर खरं आपण द्यायची गरज नाही, पण तरी विचारतात लोक, त्याच्यामध्ये काउंटर ताबडतोब विचारला जातो. पण क्रेडिबिलिटी हा प्रश्न तर निर्माण झालेलाच आहे राजकीय पक्षांसाठी. आणि याच्यामध्ये ना मला खरं तर आश्चर्य आठवतं, वाजपेयींना एकदा ह्याच्याबद्दल विचारलेलं होतं की तुम्ही अशा पद्धतीचं सरकार कसं काय बनवू शकता की कोणाही बरोबर तुम्ही युती करून सरकार बनवताय, 96मध्ये 98मध्ये त्यांनी ज्यावेळेस बनवलं, असं कसं काय तुम्ही करू शकता? तर त्याच्यावरती त्यांचं असं उत्तर होतं त्यावेळेस, जे अर्थात पूर्णपणे आत्ताच्या परिस्थितीत महाराष्ट्राला लागू होत नाही खरं तर, पण त्यांचं उत्तर असं होतं की जनादेशच असा दिलाय तर आम्ही काय करायचं, तुम्ही स्पेशल पूर्ण बहुमत द्या, मग तर हे करायची गरज नाही ना, मग आम्ही कोणालाच घेणार नाही बरोबर, पण जर आम्हाला जनादेशच असा दिला जात असेल तर आम्ही काय करायचं, असा त्यांचा प्रश्न होता, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं त्याच्यामध्ये. पण ते महाराष्ट्राच्या संदर्भात पूर्णपणे लागू होत नाही, याचं कारण जनादेश दिल्यानंतर सुद्धा लोकांना उचलणं चालू आहे आपल्याकडे. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो झालेला आहे. ही भूक आणि ही हाव कधीतरी संपली पाहिजे तरच त्या गोष्टी बदलल्या जाऊ शकतील. बाकी दुसरं त्याच्यामध्ये काय ऑप्शन आहे असं मला वाटत नाही त्याच्यामध्ये खरं तर.
आणि याची म्हणजे क्रेडिबिलिटीची सुरुवात करायची असेल तर आपल्याला ती मतदारांपासून करायला लागेल सर.
हो.
कारण कसं आहे की आपण आपल्याकडचे व्हिडिओ सुद्धा आहेत की लोक असं म्हणतात की आम्हाला पैसे मिळाले नाहीत, आम्ही कसं मतदान करायचं. आणि ज्या पद्धतीचा पैसा म्हणजे या निवडणुकांमध्ये वाटला जातोय तो खरंच विचार करायला लावणार आहे. म्हणजे अनेक अनेक आपण बातम्या अशा केल्या आहेत की अगदी आपण विचार सुद्धा करू शकत नाहीत एवढे पैसे तिथं सापडतात आणि लोक त्या पैशांची वाट बघत बसतात. तर सुरुवात ही क्रेडिबिलिटीची मतदारांपासून करायला पाहिजे. त्याच्यानंतर मग निवडणूक आयोग आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला नेत्यांकडे यायला पाहिजे. मग अर्थात नेत्यांच्या क्रेडिबिलिटीवरती
ॲक्च्युली मला हे पटत नाही ही गोष्ट, I don't agree with this.
मतदारांवर कशा डिपेंड राहू शकतात?
मला असं वाटतं की नेता का म्हणतो आपण एखाद्याला, कारण तो उदाहरण घालून देतो तर त्याला नेता म्हणतात ना. जर नेताच असं वागत असेल, जसा राजा तशी प्रजा असं आहे खरं तर, जशी प्रजा तसा राजा असं नाही म्हणता येणार आपल्याला.
नाही नाही पण पण नाही नाही पण पण प्रजेच्याच हातात आहे ना. जर आपला जर राजा बावळट असेल, नाही नाही नाही
हे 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 कसं आहे ना, हे बाय देण्यासारखं झालं त्यांना की हा ठीक आहे तुम्ही बरोबर वागताय, कारण लोकच तसे आहेत, तुमचं बरोबर आहे नेत्यांना,
पण नाही नाही पण पण राजा जर आपला बावळट असेल तर राजाला धडा शिकवण्यासाठी प्रजेला काहीतरी करावं लागेल का नाही?
ठीक आहे, त्याला वेळ लागतो ना.
जर प्रजा जर मग फक्त पैसा प्रजा जर
ते राजांकडे बघतातच ना की 5 वर्षापूर्वी नगरसेवक झालेल्या माणसाची सांपत्तिक स्थिती कशी बदलते 5 वर्षामध्ये, हे बघतात ना ते लोक.
पण नाही नाही मग फक्त मतांसाठी घेतलेल्या 1000-2000 रुपयामधून त्यांची त्यांची तर प्रगती राजासारखी होत नाही ना, की 5 वर्षामध्ये त्यांचं त्या 2000 मध्ये खूप काय मागे कुणीतरी त्याचं विश्लेषण केलं होतं की मला वाटतं अभिजित सरांनी, की दिवसाला किती रुपये त्या मतदाराला मिळतात जर त्यानं ते पैसे घेतले असेल तर.
त्याच्यानंतर त्यांनाही तसंच वाटायला लागतं ना. हा
म्हणजे त्याचा आलेख आणि राजाचा आलेख याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे ना. हा विचार मतदारांनी करायला पाहिजे. जर सुरुवात तिथून झाली ना तरच आपण मग त्या राजाच्या साम्राज्याला म्हणजे काहीतरी तडा देऊ शकू किंवा काहीतरी शिकवण देऊ शकतो असं मला वाटतंय.